काय तुमच्या डोक्यात कधी आलंय की डासांपासून वाचण्यासाठी डासच जन्माला घालायचे? हो, ऐकून विचित्र वाटतंय ना, पण ब्राझीलने हे खरंच करून दाखवलंय. दरवर्षी डासांमुळे जगभरात लाखो लोक मरण पावतात. फक्त ब्राझीलमध्ये गेल्या वर्षी डेंग्यूमुळे 6,000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. यावर उपाय काय? डास मारणे? नाही. ब्राझीलने निवडला एक वेगळाच रस्ता. त्यांनी उघडली जगातील सर्वात मोठी डासांची बायो फॅक्टरी. पण ही फॅक्टरी रोग पसरवणारे डास तयार करत नाही. इथे तयार होतात वोल्बॅचिया नावाच्या बॅक्टेरियाने युक्त डास. हा जीवाणू डासांच्या शरीरात गेल्यावर ते डेंग्यू, झिका, चिकनगुनियासारखे आजार पसरवण्याची ताकद गमावतात. मग काय, हे लाखो डास सोडले जातात डेंग्यूच्या हॉटस्पॉटमध्ये. हे चांगले डास तिथल्या वाईट डासांशी मिसळतात आणि वोल्बॅचिया त्यांच्यातही पसरतो. थोडक्यात, रोग न पसरवणारे डास हळूहळू सगळीकडे वाढतात आणि डेंग्यू कमी व्हायला लागतो. या प्रोजेक्टचं नाव आहे world mosquito programme. ब्राझीलच्या आरोग्य मंत्रालयाने याला पूर्ण पाठिंबा दिला आहे. दर आठवड्याला तयार होतात तब्बल 10 कोटी डासांची अंडी. ही आहे विज्ञानाची कमाल, डासांचा वापर करून डासांवर मात. तर मित्रांनो, पुढच्या वेळी एखादा डास दिसला, थांबा, कदाचित तो तुमचा मित्र असेल. अशीच भन्नाट आणि माहितीपूर्ण बातमी घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.